आमचे चुलते अर्थात अण्णा यांनी परवा मानवी देहाचा त्याग केला आणि अनंतात विलीन झाले. आयुष्यभर अण्णांनी ज्ञानार्जनाचं काम केलं, हजारो विद्यार्थी घडवले. अण्णांच्या खूप आठवणीत अण्णा ज्या ज्या वेळेस जेऊरला यायचे त्या त्यावेळेस दळणवळणाची फारशी साधनं नव्हती, सायकलवरती अण्णा यायचे. आणि आता सांगितल्याप्रमाणे अण्णांचं ते रूप माझ्या डोळ्यासमोर जसंच्या तसं उभारलं. पांढरा शुभ्र सदरा, डोक्यावर टोपी, पांढरे विजार, सायकलच्या चैनमध्ये पायजमा अडकू नये, विजार अडकू नये म्हणून घेतलेल्या रिंगा, सायकलमध्ये हवा भरायचा पंप, हे अण्णा घरी आल्यानंतर फार मोठा आधार आम्हाला बघा मिळायचा. दोघा भावांमधलं प्रेम, तेरवहिनींमधलं नातं, तेरभावजाईमधलं नातं हे आम्ही डोळ्याने बघितलंय. माझं वय लहान होतं, परंतु आज मला त्याची उणीव भासतीये की एक अनुभवाचं, ज्ञानाचं चालतं बोलतं विद्यापीठ आमच्या जेऊरला घरी येत होतं. असे आमचे अण्णा चारोधाम तीर्थयात्रा करून आले, परंतु कधी कर्मकांडात अडकले नाही. त्यांची देवावर श्रद्धा होती. म्हणून आता तुम्ही सांगितलं तसं परमेश्वर दादांनी वृक्षारोपणाची संकल्पना मांडली, अंकुश दादा, अरुण दादा, नंदू दादा यांनी त्याला होकार दिला आणि एक अण्णांचे विचार कुठेतरी पानापानातून सळसळावेत ही एक त्यांची संकल्पना आहे. तुम्हा गावकऱ्यांनी अगदी अंतिम संस्कारापासून मी बघतोय, आज अस्थि विसर्जनाचे संस्कार आहेत. गावकरी असतील, नातलग असतील, सगळे आप्त स्वकीय असतील, सगळ्यांनी अण्णांवर प्रेम केलं आणि शेवटपर्यंत, त्यांच्या शेवटच्या प्रवासापर्यंत तुम्ही या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहिला. त्यामुळे मी फक्त तुमच्यासाठी हात जोडतो, तुम्हाला नमन करतो. अण्णा अमर आहेत. जय श्रीकृष्ण.